स्वामी समर्थ यात्रेचं आयोजन या ठिकाणी माऊली मा- माऊली मंगल कार्यालयाच्या ठिकाणावरून निघालेले आहे. आज जवळजवळ मी या ठिकाणाहून दोन हजार महिला आणि जवळजवळ पन्नास बस या ठिकाणावरून नेत आहे. तरी सर्व महिलांना त्या ठिकाणी त्यांची काळजी ही घेण्यात आलेली आहे. त्यांना नाश्ता, त्यांना पाणी, त्यांची जेवणाची सोय ही अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी माझ्या शिवशक्ती सेवा मंडळ यांनी केलेली आहे. तालुका मध्ये आता जे काही या ठिकाणी चाललेला इलेक्शनचा विषय असेल, त्या दृष्टिकोनातून माव इंदोरी पंचायत समिती गणातून मी ही ट्रिप नेत आहे. आत्ताच आमदारांच्या शुभ हस्ते आणि मावळ तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष गणेश भाऊ खांडगे यांच्या हाती या ठिकाणी नारळ फोडून या यात्रेला सुरुवात करण्यात आलेली आहे.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.